नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज उकळत्या पाण्यात बेसन टाकून तुम्हाला नवीन रेसिपी दाखवणार आहे आणि घरातल्या सर्वांनाच आवडेल आणि पुरेल एवढी बनवणार आहे. इथे एक कांदा घेतलेला आहे मध्यम आकाराचा, बारीक कट करून घ्यायचा आहे. अर्धा टोमॅटो घेणार आहे, ते पण बारीक कट करून घ्यायचं आहे. थोडीशी अद्रक घ्यायची, लसण पाकळ्या घ्यायच्या.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता इथं एक वाटी बेसन घेतलेलं आहे मी. आता या बेसनमध्ये तिखट, मीठ, ओवा, थोडंसं धने जिरे पावडर टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचे, थोडीशी हळद पण टाकायची, लाल तिखट. आता ही सैलसर असा पिठाचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला वाट आवडत असेल त्याचे तांदळाचं पीठ किंवा गव्हाचं पीठ टाकलं तरी चालतंय. तर मी इथं नुसतं बेसन घेतलेलं आहे आणि एकदम सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण पीठ मळून घ्यायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून एकदम छान असं पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता बघू शकता, आता इथे पीठ मळून झालेलं आहे. आता गॅसवर कढई ठेवली. आता कट केलेला कांदा, खोबरं, टोमॅटो, लसण, अद्रक सगळं भाजून घ्यायचे. थोडंसं तेल टाकून ह्याच्यामध्ये तेलामध्ये भाजून घ्यायचे. सुरुवातीला कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचे. आता इथं कांदा खोबरं भाजत आलेलं आहे, थोडेसे जिरे टाकले याच्यामध्येच. आता इथे टोमॅटो टाकून घ्यायचे, थोडीशी हिरवी मिरची पण टाकायची याच्यामध्ये आणि भाजून घ्यायचे. आता एक हिरवी मिरची टाकायची याच्यामध्ये भाजून घ्यायला, थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता इथे दोन चार लसण पाकळ्या टाकायच्या आणि अद्रक पण टाकलेली आहे आधीच. आता छान असं भाजून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि बारीक पेस्ट बनवायची याची.
एकदम बारीक वाटून घ्यायचे. आता बघू शकता एकदम छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता गॅसवर कढई ठेवायची. कढई गरम झाल्यावर याच्यामध्ये तेल जेवढं आवडते तेवढं टाकायचं. याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचे. सुरुवातीला मोहरी टाकून घ्यायची आणि थोडेसे जिरे पण टाकलेले आहेत मी याच्यामध्येच. आणि आता वाटलेलं वाटण याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि तेल सुटेपर्यंत छान असं तळून घ्यायचे. आता चवीनुसार मीठ टाकायचं याच्यामध्ये. आता थोडं थोडं या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, बघू शकता. आता धने जिरे पावडर टाकलेला आहे, गरम मसाला टाकला आहे थोडासा, बेडगी मिर्च पावडर एक चमचा टाकायचे, काळं तिखट टाकायचे आणि छान असं तेलामध्ये परतून घ्यायचे. मसाला कच्च्याचा वा कच्चा लागत नाही, त्यामुळं थोडंसं तेलामध्ये परतल्यावर आणि थोडंसं गरम पाणी टाकायचं याच्यामध्ये. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये गरम पाणी ओतून ठेवलं होतं, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि थोड्या वेळ अशीच उकळून घ्यायची भाजी. आता इथं मी बाजूला गॅसवर गरम करायला ठेवलेलं पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता तुम्हाला भाजी जेवढी बनवायची तेवढी याच्यात पाणी टाकून घेऊ शकता. आता इथं एक चमचा एसर घेतलेला आहे, ती पण पाण्यामध्ये विरघळून ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता इथं भाजीला छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता. आता आपण जे बेसन मळून ठेवलेलं होतं ते तुम्हाला आता याच्यामध्ये कसं टाकायचं ते दाखवणार आहे. आता इथं ह्या भाजीला उकळी आल्यावरच टाकायचे. तर वेगळ्या पद्ध पद्धतीनं मी आता ही बेसन ही रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. आता इथं भाजीला उकळी आलेली आहे. आता इथं बेसनचे पीठ मी एका झाऱ्यावर घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीनं असं रगडून खिसून घेतल्यासारखं घ्यायचं आहे आणि खाली जी आता या पद्धतीनं असं खिसून घ्यायचं आहे आणि बघू शकता एकदम छान अशी डिझाईन पण झालेली आहे आणि ह्या आमटीमध्ये असं सोडून द्यायचं आहे. यामुळे एकदम छान अशी भाजी पण तयार होते आणि नवीन प्रकार असल्यामुळं एकदम छान सर्वांना पण आवडेल. या पद्धतीनं नक्की बनवून बघा. आता इथं एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता गॅस बंद करायचा आहे आणि भाजी तयार झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.